नमस्कार लीनाथ रेसिपी मराठी मध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते आज मी तुम्हाला मस्त अशा झणझणीत अशा गरमागरम चिकोल्या दाखवते वरण चिकोल्या सर्वांच्याच घरी बनवतात वेगळं काही नाही पण जर अशी जरा हटके पद्धत दाखवते आठवड्यातून दोन वेळा तरी नक्कीच बनवल अशी पद्धत दाखवते इथं मुगाची डाळ घेतली अगदी लहान वाटी घेतली एक लहान वाटी मुगाची डाळ अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली तुम्ही डाळींचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही नुसत्या तुरीच्या डाळीच्या पण चिकोल्या करू शकता मी दोघं डाळी एकत्र करते आणि तुरीची डाळ जरा कमी घेतलेली आता ह्या डाळी मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुते आणि एक तीन चार शिट्ट्या काढून घेते मग तुम्हाला एकीकडे एक एक शिजते तोवर आपण पीठ भिजवून घेऊया चिकोल्यांसाठी इथं मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलंय फक्त थोडस मीठ टाकलंय त्या मी याचा छान असा घट्ट गोळा मळून घेते पीठ चांगलं मळून घेतले आता थोडस तेल लावून चांगलं मळून घेते अजून चिकोल्यांच पीठ पण मळून झालंय इथं मी थोडीशी तयारी करून ठेवली डाळ शिजवून ठेवली थोडीशीच घोटली जर अशी डाळ दिसली चिकोल्यांमध्ये हो तर छान पण लागते चवीला आणि दिसायला पण छान वाटतं इथं मी थोडीशी तयारी करून ठेवली फोडणीची एक कांदा टाकते बारीक कापून एक हिरवी मिरची घेतली आहे थोडी कोथिंबीर आलं असं मी बारीक कापून घेतलंय आणि थोडा लसूण एक दहा बारा पाकळ्या घेतल्या त्या बारीक कापून घेतल्या आपल्याला दोन स्टेप मध्ये लसूण लागणार आहे थोडासा कडीपत्ता आता आपण फोडणी देऊया चिकोल्यांना तर कढई ठेवलेली एक ते दीड चमचा तेल टाकते तेल चांगलं गरम झालं की जिरं मोहरीची फोडणी देऊया मोहरी जिरं मोहरी छान तडतडलं की आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे एक दोन मिनिटासाठी कढीपत्ता कढीपत्ता दोन मिनटं परतून घेते थोड़ा सा थोड़ा सा आता सा सा कांदा थोडासा परत आला की त्यात मिरची थोस आल्याचे तुकडे आणि अर्धा लसून टाकते अर्धा वापरणार आहोत आता हे पण असं परतून घ्यायचं आणि आल्याचा कच्चरपणा जाऊ साहित्य चांगलं परतले गेले कांदा खूप पण मी लाल नाही करत आहे आपण भाजीला करतो तसा एवढा नाही करत आहे थोडासा कमी करते आता आपण बाकीचे जिन्नस टाकूया थोडासा हिंग टाकते पाव चमचा पाव चमचा हळद आणि लाल मिरची पावडर मी एक चमचा वापरते तुम्ही काळा मसाला वापरत असाल तो पण टाकू शकता मी इथं फक्त लाल तिठाचा चिकोल्या करते एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे मी चांगले परतून घ्यायचे मी चिकोल्या पाच लोकांसाठी बनवते म्हणून डाळीचं प्रमाण मी एवढं घेतलंय तुम्ही कमी जास्त डाळ करू शकता चालेल छान परतले गेले आता आपण घोटलेली डाळ टाकूया त्यानंतर पुन्हा मी डबाभर पाणी टाकते डाळ काही शिल्लक राहिली असेल डब्याला ती पण निघून जाईल चिकोल्यांच्या डाळीला मस्त उकळी आली आहे छान कोथिंबीर टाकली आता आपण तयार करूया लाटून घेऊया पुन्हा एकदा मळून घेतलेले बघू शकता आता आपण चपात्यांना घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा उंडा घ्यायचा आहे आपल्याला जर असा जाडसर चिकोल्या असल्या अगदी खूप जास्त नाही जाड पण अगदी एकदम पातळ लाटले आपण तर त्या रश्यात विरगळू शकतात म्हणून जरा जाडसर चिकवल्या लाटते मी चपातीपेक्षा अगदी बारीक त्यापेक्षा थोडी जाड पोळी लाटून घेतलेली बघू शकता आणि आता आपण कापून घेणार आहोत तुम्हाला ज्या आकारात कापायच्या तुम्ही कापून घेऊ शकता बघा अशा आकारात लहान लहान आकारात मी कापून घेतले अंडा लाटून घेऊया थोडंसं पीठ लावते लाटताना पीठ लावल्यामुळे आपण चिकोले एकदम लाटून आणि कापून ठेवतो ना ते एकमेकांना चिटकत नाही म्हणून मी पीठ लावते नाही तर तुम्ही डायरेक्टली कापून आणि पोळपाटावरूनच जर कढईत टाकत असाल रश्यात तर पीठ लावलं नाही तरीही चालेल मी हा एकत्र कापते लाटते म्हणून मी पीठ लावलं अशाच पद्धतीने मी आता सर्व चिकोल्या कापून घेते लाटून घेते चिकोल्यांच्या रश्याला छान उकळी आली उकळी आल्याशिवाय चिकोल्या लाटून टाकून देऊ नका नाहीतर तिथंच गोळा बसून जातो छान उकळी आली की मगच आपण लाटलेल्या चिकोल्या टाकायच्या टाकताना जरा पळीने हलवत हलवत टाकायचंय जरा ढवळत जायचं आणि मग टाकत जायचंय म्हणजे मग एकसारखा गोळा बसून जात नाही आणि आपल्याला खाताना पण चिकोल्या आपल्याला एकदम सेपरेट सेपरेट नीट छान घासात पण छान लागतात चिकोल्या नाहीतर एकदम पिठाचा गोळा बनून जातो म्हणून अशा ढवळत जायचं चिकोल्या टाकून घेतलेल्या आता आपल्याला एक आठ ते दहा तरी छान वाफवून घ्यायचे शिजवून घ्यायचे चिकोल्या आता मी गॅस एकदम बारीक करते आणि पळी अशीच ठेवते आणि असं अर्धवट झाकण ठेवते पण मी अधून मधून एक काही काही सेकंदाला मी झाकण उघडून ढवळून घेणारे चिकोल्या म्हणजे चांगल्या शिजून जातात बघू शकता छान अशा शिजून पण गेलेल्या आहे एक, एक चमचाभर तूप टाकते मी तूप चांगलं तापले थोडस चा जिरं टाकते थोड्याशा लसणाच्या पाकळ्या बारीक तापलेल्या मी दोन बेडगी मिरची घेतली त्यातल्या बिया काढून घेतल्या मी आणि अशा तुकडे करून टाकले हा तडका चांगला आपल्याला मस्त असा खमंग करून घ्यायचा आहे लसूण छान तळून घ्यायचा आहे त्यातला आणि मिरच्या आणि लसूण गेले बघू शकता अगदी थोडस आणि मिरचीतल्या मी बिया टाकल्या जर राहिल्या तर जास्तीत जास्त आपल्या चिकोल्यांमध्ये उतरतो म्हणून मिरचीचा फक्त स्वाद यायला पाहिजे म्हणून मी मिरच्या अशा बारीक करून टाकल्या म्हणजे दोन दोन तुकडे करून टाकले आता हा आपला तडका एकदम छान तयार आहे गॅस बंद केलाय आणि लगेच चिकोल्यांमध्ये हा तडका आपल्याला टाकायचा बघू शकता मस्त अशा जरा हटक्या चिकोल्या आपण केलेल्या आहेत म्हणजे वरून तूप तेल घेण्याची गरजच नाही वरून आपल्या इथं खानदेशात वगैरे खिचडी किंवा चिकोल्या वगैरे असल्या आपण तूप तेल घेतल्याशिवाय तो पदार्थ खातच नाही अशा पद्धतीने तुम्ही तुपाची फोडणी जर नंतर दिली तर अप्रतिम चवीच्या तुमच्या चिकोल्या होणारे कोणी वरून तूप तेल मागणारच नाही अगदी झटपट संपवतील झणझणीत अशा चकोल्या एकदम तयार आहे मी गॅस बंद केलेल्या आहे तुम्हाला टमाटा आवडत असेल तुम्ही तोपन तो पण टाकू शकता किंवा चिंच वगैरे टाकली सुद्धा चटपटीतपणा छान येतो चिकोल्यांना आमच्या घरात नाही आवडत म्हणून मी नाही टाकलं नाही तर नक्की टाकून बघा त्या पण खूप छान लागतात आता आपण सर्व करूया चिकोल्या मस्त अशा झालेल्या आहे तयार उन्हाळा पावसाळा हिवाळा कधी पण बनवा सकाळी बनवा संध्याकाळी बनवा जेवणात मस्त असा बेत होतो आपला बाकी काही करायची गरजच उरत नाही सर्वच जण आवडीने खातात आपल्या वरण चिकोल्या एकदम तयार आहे एकदम झणझणीत आणि झटपट बेत होतो बाकी काही करायची गरज नाही रेसिपी आवडली असेल आज जरा मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने तडका देऊन तुम्हाला चिकोल्या दाखवल्या वरून कोणी तूप तेल मागणार नाही अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवल्या रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि सर्वांना शेअर करा म्हणजे अशा छानशा चिकोल्या सर्वांना चाखायला मिळतील आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद